मैत्रिणींनो, आज मी दाखवणार आहे कटोरीचा टक्स पॉईंट किती उंचीवर घेतल्यावर कटोरी कशी होते ती. तर बघा, पहिल्यांदा आपण घेऊन बघू. कटोरीचा टक्स पॉईंट इथे 1.5 पकडला आहे, 1.5 इंच, इथून इथे 2.5 इंच, अडीच घेतले हां, 2.5 इंच. तर बघा, आपली कटोरी बघा कशी. हा कटोरीला टक्स पॉईंट अडीचचा घेतल्यावर कटोरी एकदम टोक येतं आणि हा भाग खाली आल्यासारखा वाटतो. तर कितीची घ्यायची बघा, इथून 1.5वरूनच 3ची कटोरी घ्यायची, 3चा टक्स पॉईंट घ्यायचा. हे बघा, बघा आता आपली कटोरी व्यवस्थित आली. 3चा टक्स पॉईंट घेतला, कटोरी व्यवस्थित आली. अडीचचा घेतला तर कटोरीला असं खालून खाली टोक येतं आणि ती आपण घातल्यावर छाती खाली उतरल्यासारखी वाटते. तर बघा, आता मी तुम्हाला शिवून दाखवते. मोबाईलच्या शिलाई मारताना ही आपली क्रॉस पट्टी असते ना, ती थोडीशी इकडनं अशी तिरकी आली पाहिजे. तिरकी आल्यावर कटोरीचा शेप पण व्यवस्थित येतो आणि समोरचा गळा पण सारखा बसतो. बघा मैत्रिणींनो, 3 इंची टक्स उंची दिल्यावर टक्स एकदम व्यवस्थित येतो आणि हा टक कटोरी हे ब्लाऊज घातल्यावर कटोरीचं टोक पण जास्त निघत नाही आणि आपली छाती पण खाली उतरलेली वाटत नाही, छातीचा भाग खाली उतरलेला वाटत नाही.